Dharashiv जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांची काल तुळजापूर येथे सभा पार पडली. या सभेचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसून येतोय. तुळजापुरातल्या व्हायरल व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे सभेत बोलत असल्याचं सभेतल्या स्क्रीनवर दिसून येतंय. तसेच सभेतल्या अर्ध्यापेक्षा जास्त खुर्च्या रिकाम्या झालेल्या दिसत आहेत. यामुळे या सभेला नागरिकांनी पाठ फिरवल्याचं दिसून येतंय. हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. खुद्द नितेश राणेंनी देखील हा व्हिडिओ आपल्या अकाउंटवरून ट्विट केलाय. त्यामुळे कालपासून सगळीकडे या प्रकरणाची चर्चा रंगली आहे. जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच खासदार असताना पक्षप्रमुखांच्या सभेला रिकाम्या खुर्च्या असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला येत्या निवडणुकीत मोठी कसरत करावी लागणार हे स्पष्ट दिसतंय. गेल्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपाची युती असल्याने इथल्या उमेदवाराला निवडून येणं सहज शक्य होतं, परंतु विद्यमान खासदारांकडून जिल्ह्यात कुठलीही ठोस कामे करण्यात आलेली नाहीये. तसेच यंदाची राजकीय परिस्थिती पाहता उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार इथून निवडून येणं कठीण आहे अशी चर्चा सगळीकडे आहे. त्यामुळे कालच्या सभेतल्या गर्दीकडे पाहता यावर शिक्कामोर्तब झाल्याचं दिसून येतंय.